नमस्कार, आप देख रहे हैं Parbhani Times news.
Dattarao Rathod, मी मराठवाडा सार्वजनिक शिक्षण प्रसारक मंडळ चाटोरी ह्या संस्थेचं मी सचिव आहे. ह्या संस्थेअंतर्गत आमचे सगळे 9 युनिट चालतात. त्या युनिटपैकी एक पालम येथे आनंद आश्रम मागासवर्गीय विद्यार्थी वसतिगृह हा वसतिगृह आहे. इथे मागासवर्गीयाचे 40 विद्यार्थी निवासी राहतात. त्यांचं राहणं, खाणं, सगळी सोय ही आम्ही वसतिगृहातर्फे आम्ही करतो सगळं. आणि प्रकरण असं आहे की ही बिल्डिंग सौ उषाताई कांतराव चव्हाण यांच्या नावानं आहे. यांच्याकडून आम्ही भाड्यानं घेतलेली आहे. आमचं हे फॅमिलीमधलेच आहेत, ते दुसरे बाहेरचे नाही आहेत. पण आमचा आता फॅमिली वाद निर्माण झाल्यामुळं सदरील प्रकरण हे न्यायालयीन प्रविष्ट आहे, आता सध्या चालू आहे. पण आज रोजी ती बाई आता काल 16 तारखेपासून सगळ्या शाळा वसतिगृह चालू झालेले आहे आणि काल परवापासून सदरील घरमालक हे आम्हाला येऊन खूप त्रास देत आहेत की तुम्ही आताच्या त्या हे घर खाली करा, या मुलांना हे तुमचं सामान सगळं बाहेर काढा, की ह्या वसतिगृहामध्ये सगळं शासकीय रेकॉर्ड आहेत, सगळं कॉट आहेत, पलंग आहेत, सगळ्या मुलांच्या सुविधेचं सर्व सामान आहे. आणि आज रोजी आम्हाला एवढी मोठी जागा ह्या पालममध्ये कुठं मिळणार नाही, म्हणून आम्ही आम्ही घरमालकाला सांगितलं की बाबा, आम्हाला कमीत कमी एवढं शैक्षणिक वर्ष तू संधी दे, आम्ही तुला ॲग्रीमेंट करून देऊ, आणखी परत तुला महिन्याच्या महिन्याला भाडं देऊ बिल्डिंगचं आणि एक वर्षामध्ये आम्ही ही बिल्डिंग सोडून आणि दुसरीकडे आम्ही शिफ्ट करू.
तुमचं म्हणणं काय? सोडून.
आम्ही त्यांना विनंतीपूर्वक सांगतोय. आम्ही PSI समोर पोलीस स्टेशनला देखील त्यांना विनंती केली जाऊन की बाबा, आम्हाला एवढं सहकार्य करा, कारण तात्काळ आम्ही हे एवढं व्यवस्था करू शकत नाही.
व्यवस्था करू
म्हणून आमची एवढी शेवटची एक विनंती आहे की आम्हाला एवढं शैक्षणिक वर्ष त्या मालकांनी द्यावं आणि आम्ही त्यांना ॲग्रीमेंट करून देऊ आणि वर्ष संपल्यानंतर आम्ही सौखुशीने न्यायालयीन प्रकरण आमच्याकडून नाही लागलं तरी आम्ही त्यांना सोडून देऊ.
सोडून देऊ.
काही अडचण नाही. माझं एवढं म्हणणं आहे.
सुंदर, राहणार चाटोरी. मी मागासवर्गीय असल्यामुळे आणि या पालम तालुक्यामध्ये दुसरं मागासवर्गीय वसतिगृह नसल्यामुळे, आमच्या विद्यार्थ्याची सोय असल्यामुळे मी या ठिकाणी 5 विद्यार्थ्यांना ॲडमिशन द्यायला आलो असताना या ठिकाणी वसतिगृह बंद दिसलं. त्यामुळं मला एवढं दुःख होतं आहे की मागासवर्गीयाच्या विद्यार्थ्यांनी शिकायचं कुठं, राहायचं कुठं? आणि शासनाचं जे धोरण आहे शैक्षणिक वर्षापासून, त्यांचा जरी घरगुती वाद असेल, आम्हाला देणं घेणं नाही, पण पालक म्हणून मी सांगतो की वसतिगृह हे चालू ठेवलं पाहिजे, अन्यथा शासनानं या वसतिगृह खोलण्यासाठी किंवा चालू ठेवण्यासाठी प्रयत्न करावं आणि न्यायालयीन जो वाद आहे तो त्यांचा वाद मिटेपर्यंत या घरमालकिनीने हे तुम्हाला सांगतो वसतिगृह मोकळं करून द्यावं, एवढीच माझी नम्र विनंती आहे.
ॲडमिशन चालू आहे.
ऐका ना, आम्ही आता तुम्ही म्हणता विद्यार्थी आहेत, सुरू कधीपासून होणार आहे?
सुरू आणखी सोमवार.
सोमवारपासून. तर आम्ही सोमवारी मंगळवारी इथे चक्कर मारणार. तुमचे किती विद्यार्थी इथे? 40 विद्यार्थी दिसले पाहिजे.
पाहू शकता.
हा?
हा, जितके मिळते ते तुम्हाला.
बरोबर, ठीक आहे. 30-35 आम्ही दर 15-20 दिवसाला आम्ही पाहणार.
पाहू शकता.
तर त्यांचं म्हणणं आपल्याला, म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की विद्यार्थी नाहीच इथं. तर तुमचं म्हणणं काय?
माझं म्हणणं, माझ्याकडे ॲडमिशन झाले, सध्या विद्यार्थी नाही.
सध्या विद्यार्थी नाही.
दिलेच नाही. शाळा सुरू झाली का?
विद्यार्थी म्हणजे प्रवेश कधीपासून सुरू होणार आहे तुमचा?
सोमवार.
सोमवार. पूर्ण विद्यार्थी कधी इथं हजर उपस्थित कधी राहते?
सोमवारच्या नंतर जसे आले तसे घ्यावं लागणार.
बरं. म्हणजे महिना 15 दिवसात पूर्ण विद्यार्थी एक महिन्यात पूर्ण विद्यार्थी इथं जमा होतील.
एक महिना लागते मला. होऊ शकतात.
होऊ शकतात का जमा होतील?
जमा होतात.
बरं, म्हणजे ऑलरेडी इथं प्रवेश आहे विद्यार्थ्यांचा?
आज 20 विद्यार्थ्याचा प्रवेश झालेला झालेला आहे, सुरू केलेलं आहे.
प्रवेश झालेला आहे तुमचा? 13 जून पासून.
आजपर्यंत मला भाडं सुद्धा भेटलं नाही. आता मला एकदम बोलायचं लक्षात नाही. भाडं नाही.
त्या विद्यार्थ्याची कुठेही सोय करू साहेबांना, म्हणजे संस्था अध्यक्षानं कुठेही सोय करू, त्या ठिकाणी विद्यार्थी आहे त्या ठिकाणी मी राहणार.
बरं.
2001 पासून कुठं राहतो. माझं वैयक्तिक 11/11/84ला नेमणूक झालेली आहे.
2001 पासून तुम्ही या इमारतीमध्ये वसतिगृह आहे 2001 पासून, म्हणजे जवळपास 24 वर्ष झाले.
या बिल्डिंगमध्ये. राहतो. 24 वर्ष. बांधकाम माझ्याच हातावर झालेलं आहे.
बर.
बांधकाम सुद्धा मी स्वतः थांबून करून घेतलेलं आहे.
बांधकाम कोणी केलं?
कांताराव चव्हाण.
हे सगळं खोटं बोलताय.
चक्कर मारित होते. हे बाकीचं बाकीचं ते का आहे ते ते माहीत. त्याचं वैयक्तिक का आहे ते ते त्याला माहीत. आपण कशामध्ये पडणार?
पोलीसवाले पण तेच बोलले. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर PSI साहेब पण तेच बोलले, मुलांची नुकसान करू. मी म्हणलं, साहेब, मी मुलांची नुकसान करत नाही, घर माझं आहे. प्रत्येक वेळेस मला त्यांच्याकडून त्रास होत आहे, मी काही देऊ शकत नाही आणि त्यांनी काय माझ्याकडून करार केलेला नाही आहे. जबरदस्तीनं मला कोणी करार करू शकत नाही, कारण घर माझे, देणं न देणं माझी मर्जी राहिली, देऊ शकत नाही. आणि त्यांनी
म्हणजे देऊन ते अग्रीमेंट झाल्यावर सुद्धा देऊ शकत नाही?
नाही, अग्रीमेंट करायचंच नाही तर अग्रीमेंट झाल्यावर देऊ शकायचं प्रश्नच पडत नाही. मी अग्रीमेंट केलंही नाही आणि त्यांच्यासोबत करायचं बी नाही.
विद्यार्थ्यांचं ऐका ना, विद्यार्थ्यांचं जे नुकसान होईल
ते त्यांचा प्रश्न आहे ना, त्यांनी विचार करायला. मला गेल्या वर्षी मला शब्द दिलेला होतं, माझ्याकडं तारीख मला आठवत नाही, पाचव्या महिन्या 8/5 काहीतरी आहे.
अच्छा.
मी कुलूप लावलं होतं तेव्हा सांगितलं होतं त्यांना. मग ते मुलांचा विचार करून मी वर्षभर थांबले ना भाऊ. मग वर्षभरात त्यांनी काय केलं त्यांनी ते दाखवा. बरोबर आहे की नाही? मग माझं सामान, माझं कुलूप लावलेलं, माझं सामान काढून न्यायले, त्यांचं सामान आणून टाकायला.